एक वचन, अनेक वचन. झाड, झाडे. मासा, मासे. पुस्तक, पुस्तके. मुलगी, मुली. पान, पाने. काठी, काठ्या. फुगा, फुगे. काटा, काटे. पाहुणा, पाहुणे. राजा, राजे. मिरची, मिरच्या. वासरू, वासरे. पाखरू, पाखरे. लाकूड, लाकडे. मुलगा, मुले. घर, घरे. वाडा, वाडे. कळी, कळ्या. झोपडी, झोपड्या. पाकळी, पाकळ्या. बाग, बागा. फळ, फळे. पान, पाने. भाकरी, भाकऱ्या. ससा, ससे. रस्ता, रस्ते. कुत्रा, कुत्रे. आंबा, आंबे. टांगा, टांगे. डबा, डबे. तुकडा, तुकडे. पंखा, पंखे. मळा, मळे. लोटा, लोटे. वही, वह्या. भाषण, भाषणे. लेकरू, लेकरे. गाडी, गाड्या. सडा, सडे. पुडी, पुड्या. चांदणी, चांदण्या. टोपी, टोप्या. पिशवी, पिशव्या. वेल, वेली. माप, मापे. खड्डा, खड्डे. एकवचन व अनेकवचन सारखी किंवा एकच असणारे शब्द. दिशा, दिशा. महाल, महाल. कान, कान. सैनिक, सैनिक. मित्र, मित्र. समुद्र, समुद्र. खडू, खडू. रथ, रथ. हार, हार. दिवस, दिवस. पलक, पलक. माळी, माळी.